ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महानगरपालिका महानगरपालिका निवडणुका हा हा पार्टीचा कार्यक्रम आहे.
भाजपाचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस सुनील देवधर रविवारी दिनांक बावीस जून रोजी सोलापुरात येत असून त्यांच्या उपस्थितीत बुद्धिजीवी तसेच प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद कार्यक्रम ड्रीम पॅलेस पोलीस कल्याण केंद्राजवळ सरस्वती चौक येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आले असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पोटफोडी चौक येथील भाजप कार्यालयातील पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या कारकिर्दीची यशस्वी अकरा वर्षे पूर्ण झाली आहेत. या विषयावर समाजातील बुद्धिजीवी तसेच विविध क्षेत्रातील प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद साधण्यासाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय नेते प्रभावी वक्ते सुनील देवधर हे यावेळी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमास माजी पालकमंत्री शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असणार आहे.
मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने बरेच कार्यक्रम राबवले. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मोदीजींचे अकरा वर्ष. त्याला आपण असं विकसित भारत, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाचे अकरा वर्ष असं त्याला एक स्लोगन दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत दिनांक बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता ड्रीम पॅलेसमध्ये, सेवा सदन शाळेच्या समोर ड्रीम पॅलेसमध्ये माननीय सुनील देवधर, जे राष्ट्रीय महामंत्री होते भारतीय जनता पार्टीचे आणि मोदीजींच्या काळामध्ये म्हणजे मोदीजींच्या चौदा सालापासूनच्या शासनामध्ये पाच राज्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती की जिथे भारतीय जनता पार्टीचा कुठेही मागमूस नव्हता, अशा राज्यांची जबाबदारी पार पाडण्या म्हणजे निवडून आणणे, तिथले खासदार निवडून आणणे, या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्यांनी आणि त्यांच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलं आणि प्रत्येक घरोघरी पोहोचून भारतीय जनता पार्टी काय आहे हे समजवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून माननीय सुनीलजी देवधरांना आपण इथे या प्रबुद्ध लोकांसाठी, बुद्धिजीवी लोकांच्यासाठी आणि आपल्या शहरातले जे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यासाठी म्हणून सर्व पदाधिकारी, माननीय आमदार सगळ्यांना तिथे आमंत्रित केलेलं आहे, बोलवलेलं आहे. आणि आज आपल्याला या सगळ्या गोष्टींची वर्षाचा जो कालखंड आहे त्याच्यामध्ये अनेक योजना राबवल्या, अनेक लोकोपयोगी कार्य केली, परंतु प्रत्येकच काम प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे असं नाही. त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर उद्याला जो योगा दिवस आहे, मोदीजींच्या माध्यमातून एकवीस तारीख हा जागतिक योगा दिवस आता आपल्याला मनवला जातो आणि त्यासाठी म्हणून शहरामध्ये पण सर्वच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगा दिवसाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हा एकवीस तारखेचा कार्यक्रम, हा बावीस तारखेचा कार्यक्रम, तेवीस तारखेला जो श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान दिवस आहे त्या दिवसाच्या निमित्ताने हे जे काम केलेलं आहे मोदीजींनी अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये, त्याची प्रदर्शनी तयार केलेली आहे आम्ही. त्यांची जी ठळक कामं आहेत ती प्रदर्शनीच्या माध्यमातून सर्व सोलापूर शहरातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवावी. ही कार्यालयामध्ये प्रदर्शनी असेल, शिवाय शहरातली जी आठ मंडलं आहेत त्या आठ मंडलामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये जवळजवळ दोन दोन दिवसाचं नियोजन केलं आणि सर्व नागरिकांच्यापर्यंत, सर्व मान्यवरांच्यापर्यंत ही प्रदर्शनी पोहोचवण्याचं काम तेवीस तारखेला बलिदान दिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चोवीस तारखेला संध्याकाळी म्हणजे पंचवीस तारखेला जी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी जी आणीबाणी लादलेली होती त्या आणीबाणीच्या दिवसाचा तो काळा दिवस म्हणून आपण मानतो. आणि त्या दिवसाच्या पूर्वसंध्येला इथे जे आणीबाणीमध्ये स्थानबद्ध लोक होते त्यांच्या अनुभव, आता जे नवीन कार्यकर्त्यांना आणीबाणी म्हणजे काय आहे, त्यावेळेला काय घडलेलं होतं, कशी परिस्थिती होती, संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी या सगळ्यामधले जे प्रमुख कार्यकर्ते होते, नेते मंडळी होते, त्यांना अकरा दिवसापासून ते बावीस महिन्यापर्यंत जवळजवळ नाशिक, येरवडा अशा प्रकारच्या तुरुंगांमध्ये त्यांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं. त्यांच्या त्या त्यांचा तो अतिशय कठीण काळामध्ये त्यां त्यांच्यानंतर त्यांचे अनुभव आता त्यातले बरेचसे लोक हे आपल्यामध्ये नाहीत, परंतु जे इथं उपस्थित आहेत त्या लोकांचा सन्मान करणं केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे जी दोन खासदार असलेली पार्टी आज स्पष्ट बहुमतामध्ये देशावरती राज्य करती, यांचं विस्मरण होता कामा नये, यांच्या कार्याची दखल घेतली पाहिजे. म्हणून आपण चोवीस तारखेला संध्याकाळी त्यांचा सन्मान आणि नवीन जे पदाधिकारी आहेत, नवीन कार्यकर्ते आहेत त्यांना आणीबद आणीबाणीबद्दलची माहिती आणि त्यावेळच्या कठीण काळापासून आज सत्ता येईपर्यंतचा जो कार्यकाल आहे त्याच्याबद्दलची माहिती, शिवाय पंचवीस तारखेला जो कार्यक्रम आहे तो दीनदयाळजी उपाध्याय यांचा अंत्योदय दिवस म्हणून आपण मानतो. आणि अंत्योदय ही योजना जी आहे शासनाने दीनदयाळजींच्या माध्यम म्हणजे नावावरती अनेक योजना काढल्या, त्यातली जी महत्त्वाची योजना आहे ती अंत्योदय योजना, म्हणजे देशातला शेवटचा माणूस उपाशी राहू नये, त्याला म भुकेपोटी झोपावं लागू नये, अशा प्रकारची योजना शासनाने जी काढलेली आहे त्या अंत्योदय योजना जी आहे त्याच्याबरोबर ह्या सगळ्यांचं स्मरण करणं ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे.